दिग्रस नगर परिषद निवडणुकीत एजाजखान नवाज खान पुन्हा प्रभाग क्रमांक 12 मधून रणांगणात. राजकारणातील अनुभवी व्यक्तिमत्व एजाजखान नवाज खान यांनी दिग्रस नगर परिषद निवडणुकीत पुन्हा एकदा रिंगणात उतरण्याचा निर्णय घेतलाय. एजाजखान हे प्रभाग क्रमांक 12 मधून उमेदवारी अर्ज दाखल करणार असून त्यांच्या पत्नी इशरत परवीन एजाजखान या प्रभाग क्रमांक 9, 10 किंवा 11 पैकी एका प्रभागातून निवडणूक लढवणार आहेत. एजाजखान यांनी यापूर्वी 2016 साली नगर परिषद निवडणुकीत उमेदवारी दाखल केली होती. तसेच 2019 आणि 2024मध्ये विधानसभा निवडणुकीतही त्यांनी सहभाग घेतला होता. आता पुन्हा नगर परिषद निवडणुकीत उतरून जनतेच्या प्रश्नांवर आवाज उठवण्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केला आहे. प्रभाग क्रमांक 12 मधील नागरिक आरोग्य, रस्ते, पाणी, पथदिवे आणि नाल्यांच्या समस्यांमुळे त्रस्त आहेत. या समस्यांचे निराकरण करण्यासाठी निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतल्याचे एजाजखान यांनी सांगितले. जनतेच्या मूलभूत सुविधांसाठी आणि विकासासाठी आम्ही दोघेही लढणार आहोत, असे मत एजाजखान यांनी व्यक्त केले.
नमस्कार, मी एजाज नवाज खान आज न्यूज चॅनलच्या माध्यमातून अशी घोषणा करतो की येणारी नगरपालिका निवडणूक 2025-26 ही स्वतंत्र लढणार आहे. ज्याला कुणाला माझ्यासोबत यायचे आहे त्यांनी माझ्या मोबाईल नंबरवर संपर्क साधावे. मोबाईल नंबर आहे 9082485220. परत ऐका, 9082485220. धन्यवाद.